शेतकरी बंधू नमस्कार. आता हे जे मोहोळचं लोडिंग चाललं आहे, ग्रीन मलेशियन नारळ 1.5 वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून अगदी 3 वर्षात उत्पादन देणारी संकरित जात, ज्या नारळामध्ये 600 मिली पाणी असते आणि याला बुटकी लोटन म्हणतात. आता बुटकी लोटनमध्ये ही जी जात आहे ही नारळाची साईज मोठी आहे, बघू शकतो व्हिडिओमध्ये आपण. हे स्वतःचं मदर प्लांट असल्यामुळे क्रॉस पॉलिनेशननं तयार केलेली जात आहे. दुसरी गोष्ट, ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे इतर नारळापेक्षा सर्वात मोठी साईज, वर्षाकाठी 350 ते 450 नारळ आणि अगदी जमिनीपासून नारळ चालवतात म्हणून याला बुटकी लोटन म्हणतात. आता जे आपण भोसले साहेबांचं लोडिंग करतो आहे, भोसले साहेब आपले जुने कस्टमर आहेत, त्यांनी पहिली रोपं लावलेली आहेत. तर अशा प्रकारचे ही जे बुटकी लोटन जातीचा नारळ आहे, अगदी जमिनीपासून फळधारणा, सर्वात मोठी नारळाची साईज, 600 मिली पाणी बघू शकतो. आता आपण पिशवीतनं आपल्याला जे नारळ साईज दिसते यामध्ये जर बघितलं तर ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे नारळाची साईज मोठी, वर्षाकाठी नारळ जे तयार होतात ते 350 ते 450. सुरुवातीला 3 वर्षानंतर 100-150 फळं मिळतात, नंतर फळे वाढत जातात आणि आपल्याला उत्पादन चांगलं देणारी जात. नारळ लावल्यापासून 3 वर्षानंतर उत्पादन आणि 8 महिन्यात नारळ पाणी तयार होतं आणि नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होतं. 2 in 1 दोन्हीसाठी वापरात येणारी जात आहे. बघू शकतोय आपण. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर शेतकरी बंधूंना असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती 7000 व्हिडिओ आहेत, ते पाहायचं आहेत. आपले व्हिडिओ मोठे असतात कारण आपण गाडी लोडिंग करताना सर्व शेतकरी बंधूंचा जो माल त्या भागातला आहे त्यामध्ये त्याप्रमाणे आपण बुकिंग करत असतो आणि गाडी लोडिंग होत असते. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला ह्या चॅनलवरती 7000 व्हिडिओ आहेत. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचं आपल्याला हे लोडिंग चालू आहे. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी आज दिनांक 22/6/2024 लोडिंग. अशा प्रकारचे बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ नार बघू शकतोय आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.